तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा. भाजपतर्फे गव्हाण जिल्हा परिषदेसाठी निकिता खारकर, गव्हाण पंचायत समितीसाठी जिज्ञासा कोळी आणि वहाळ पंचायत समितीसाठी वितेश म्हात्रे भाजपकडून मोठं शक्ती प्रदर्शन करत भरला उमेदवारी अर्ज. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवण्याचा निर्धार करण्यात आलाय. ढोलताशाच्या गजरात मिरवणूक काढत राजकीय शक्ती प्रदर्शनही यावेळी करण्यात आलं. तसंच उरण मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यामुळं उरणसाठी काम करणारी भाजपची मोठी टीम आपल्याला दिसून येत आहे. अशा दृष्टीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टीनं भाजप कामाला लागल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं उरण मतदारसंघात तरुणांची फळी काम करणार आमदार महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपकडून तयारीला आता सुरुवात झाली आहे.
नमस्कार, मी निकिता निलेश खारकर. आज मी जिल्हा परिषद निवडणूकचा अर्ज दाखल करण्यासाठी चाललेली आहे. तर या अगोदर मी भरपूर उपक्रम राबवलेले आहेत. प्लस आमच्या भारतीय जनता पार्टीकडून काही शासकीय सुविधा येत असतील ते मी महिलांपर्यंत पोहोचवलेले आहेत आणि यापुढे पण पोहोचवत राहीन. आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे आपल्या या उलवा नोडमध्ये जेवढा विकास झालेला आहे तो भारतीय जनता पार्टीकडूनच झालेला आहे आणि यापुढेही होत राहील. त्यामुळे निकिता खारकर जिल्हा परिषदला उभी राहण्याच्यासाठी फॉर्म भरण्यासाठी जात आहे. त्यासाठी मला खूप खूप मदत करा, हीच नम्र विनंती. Thank you.
नमस्कार, आज मी आणि निकिताताई खारकर आणि जिज्ञासाताई कोहली. निकिताताई खारकर ह्या गव्हाण जिल्हा परिषद या पंचायत समिती गव्हाण जिल्हा परिषदेतून नॉमिनेशन करत आहेत आणि मी वहाल पंचायत समितीतून मी नॉमिनेशन करत आहे आणि जिज्ञासाताई ह्या गव्हाण पंचायत समितीतून नॉमिनेशन करत आहेत. नक्कीच आमच्या पक्षाचा एजेंडा, भाजपाचा एजेंडा एकच आहे, विकास. या विकास मुद्द्यावरच आम्ही पुढे जाणार आहोत आणि आमचे दमदार आमदार महेश शेठ बालदी, तसेच रामशेठ ठाकूर साहेब, आमचे भाऊ जय म्हात्रे साहेब, तसेच आमचे युवकांचे ताई प्रीतमदादा म्हात्रे, आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ आणि रविशेठ पाटील साहेब, त्यांचा खूप मोलाचं योगदान आमच्यासाठी सर्वांसाठी आहे आणि आम्ही नक्कीच भरघोस मताने विजयी होऊन येणार.
नमस्कार, मी सौ जिज्ञासा किशोर कोळी, मी पंचायत समिती उभी आहे. आज शेठनी माझ्यावर, रामशेठ साहेबांनी आज माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली. मी त्याचा पुरेपूर फायदा घेईन आणि सर्व कामं नित्यनियमाने करेन. नमस्कार.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.